Good afternoon, sit down. त्यामध्ये कार्यानुभव विषयामध्ये, भूगोल विषयामध्ये, वेगवेगळ्या विषयामध्ये दिग्दर्शन हा आवश्यक भाग आहे. दिग्दर्शन म्हणजे दाखवणं. आणि आज आपण विज्ञानामधला एक दिग्दर्शनाचा पाठ पाहणार आहोत, एक प्रयोग पाहणार आहोत. त्या प्रयोगाचं नाव आहे ज्वलनास ऑक्सिजनची गरज असते. तर हा प्रयोग असा आहे की ज्वलन चालू असताना त्या ज्वलनाला ऑक्सिजन आवश्यक असतो, त्यासाठी दिसणार आहे. प्रयोगासाठी लागणारे जे साहित्य आहे, आधारणी आहे, त्याला स्टँड आहे, मेणबत्ती ज्या ठिकाणी ठेवायची आहे ते स्टँड आहे. मला एक दोन मुलं समोर या, आपण आता प्रयोग करणार आहे. हे ह्या पद्धतीचं स्टँड प्लास्टिकचं किंवा लोखंडाचं आहे, प्रयोगशाळेमध्ये असतं. काचेचं सिलेंडर याच्यासाठी की मेणबत्तीची ज्योत आहे ती पेटलेली असताना आपल्याला दिसली पाहिजे. बघा याच्यामध्ये काय आहे का, किशोर काय हातामध्ये घेऊन बघ. काचेचं सिलेंडर आहे बघा, हे काचेचं भांड जेणेकरून आपल्याला बाहेरून आपल्याला ज्योत पेटलेली दिसायला पाहिजे. काचेचा सिलेंडर, ही मेणबत्ती आहे. मी या ठिकाणी पाहिजे म्हणून आवश्यक असेल तर दोन मेणबत्ती या ठिकाणी आणली. ही काडीपेटी. तर आपण प्रयोग करूया. मी एकदा करतो, त्या ठेवायला लागलेलो आहोत. मेणबत्ती पेटत असताना काळजी घ्यायची की हे ज्वालाग्राही पदार्थ पासून दूर हा प्रयोग आपल्याला करायचा आहे. मेणबत्तीची ज्वाला हळूहळू या ठिकाणी पेटत असताना आपल्याला दिसायला लागली. मेणबत्ती पेटलेली आपल्याला दिसायला लागलेली आहे. एक दोन मेणाचे थेंब आपण या ठिकाणी टाकून मेणबत्ती त्या ठिकाणी ठेवूया, जेणेकरून मेणबत्ती पडणार नाही खाली, याची दक्षता आपण घेत आहोत. सर्वांना दिसायला लागले आता मेणबत्ती चांगल्या प्रकारे पेटलेली आहे. मेणबत्तीचं प्रज्वलन चांगल्या प्रकारे या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे. स्टँडवर मेणबत्ती बसलेली आहे. आपण जरी हलवलं तरी ते पडणार नाही, कारण मेणबत्ती आता स्टँडवर चिकटलेली आहे आणि मेणबत्ती आता बऱ्यापैकी चांगली पेटलेली आहे, दिसायला लागले. आता हे काचेचं सिलेंडर काय करायचं, याच्यावर आपण उपडं ठेवाय. याच्यामध्ये हवा आहे, निर्वात पोकळी आहे म्हणजे काय, हवा आहे आणि हवेमध्ये सगळे घटक असतात, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड सगळे वायू याच्यामध्ये असतात. ऑक्सिजन ज्वलनाला मदत करतं आणि ऑक्सिजन संपल्यानंतर मात्र मेणबत्ती विझणार आहे. आपण प्रयोग करून बघू खरंच विझते का. या मी मेणबत्ती आता काचेच्या ग्लासमध्ये आणि हळूहळू ही ज्योत आता लहान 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 होत चालत संपलेली आहे. ज्योत या ठिकाणी थांबलेली आहे, आपल्याला दिसली. जादू असेल असं तुम्हाला वाटेल. मी काय काडीपेटीने आता हा मेणबत्ती पेटवा. काय नाव तुझं?
सागर पाटील.
सागर पाटील मेणबत्ती चांगल्या प्रकारे पेटवायला लागला. आणि आता वाट बघा, थोडीशी पेटू द्या. चांगली पेटल्यानंतर मग विझवायची असते. हे काचेचं सिलेंडर घ्या. आता दिसायला लागली ज्योत पेटलेली चांगली, सगळ्यांना दिसायला लागले. मेणबत्तीची ज्योत मोठ्या आकारामध्ये प्रज्वलित झालेली आहे. आणि आता बघूया काय होते. मॅडम ठेवा. तुमचं नाव काय? प्राजक्ता डोरले मॅडम या ठिकाणी काचेचं भांड याच्यावर ठेवत आहे. आणि बघा हळूहळू हळूहळू लहान लहान होत असणारी ज्योत आणि अशा प्रकारे ज्योत विझलेली आहे. का झालं सांगा.
त्या काचेच्या सिलेंडरमधलं ऑक्सिजनचं प्रमाण संपलं, त्याच्यामुळं मेणबत्ती विझली.
बरोबर, काचेच्या सिलेंडर बसा खाली. काचेच्या सिलेंडरमध्ये जेवढं ऑक्सिजनचं प्रमाण होतं ते संपलं, ते ज्वलनासाठी वापरलं गेलं आणि त्यामुळं मेणबत्ती विझलेली आहे. परत एकदा तुम्हाला बघायचं असेल होऊ शकते, पण तिसऱ्यांदा होऊ शकत नाही. एकदा दोनदा तीनदा आपण खात्री करून घ्यावी. मेणबत्ती पेटल्यानंतर कुठलेही ग्लास असू द्या, काचेचं कुठलेही भांडं पारदर्शक जे बाहेरून दिसणार असावं. बघायच्यामध्ये काय आता लगेच ज्याला येते त्याने हात वर करा.
काचेचे भांडे.
बरोबर आहे, खाली बस.
काचेचे सिलेंडर.
काचेचं सिलेंडर. तर अशा प्रकारे आज आपण ज्वलनाला ऑक्सिजनची गरज असते हा प्रयोग पाहिला.